नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी इंग्लिश व्होकॅब्युलरीमध्ये. आपण इथे घेऊन आलो आहे the Indian express व लोकमत टाइम्स या वृत्तपत्रातील महत्त्वाचे शब्दार्थ म्हणजेच व्हॉकॅब्युलरी. नोटेबली, नोटेबली म्हणजे विशेष. स्पेक्युलेशन, स्पेक्युलेशन म्हणजे अटकळ. कंजक्चर, कंजक्चर म्हणजे अनुमान. इस्टिमेट, इस्टिमेट म्हणजे अंदाज. मेमोरंडम, मेमोरंडम म्हणजे निवेदन. डिक्लेरेशन, डिक्लेरेशन म्हणजे घोषणा. मॅनिफेस्टो, मॅनिफेस्टो म्हणजे जाहीरनामा किंवा घोषणापत्र. ॲस्पिरंट, ॲस्पिरंट म्हणजे इच्छुक. ॲम्बिशन, ॲम्बिशन म्हणजे महत्त्वाकांक्षा. इंथुझियास्टिक, इंथुझियास्टिक म्हणजे उत्साही. अनलेश, अनलेश म्हणजे मुक्त करणे. एक्सक्लुसिव्हली, एक्सक्लुसिव्हली म्हणजे केवळ. डेमॉन्स्ट्रेट, डेमॉन्स्ट्रेट म्हणजे प्रात्यक्षिक. इंटरली, इंटरली म्हणजे अंतर्गत. इन्फर्नो, इन्फर्नो म्हणजे नरक. इनॉग्रल, इनॉग्रल म्हणजे उद्घाटन. डिटरमाइन, डिटरमाइन म्हणजे निश्चित करणे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.